छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जीवनावर आधारित शिवसृष्टी उद्यानाचं निर्माण करण्याच्या बद्दल पण मी आपल्याला सगळ्यांना या निमित्तानं सांगू इच्छितो. कारण त्यांचा आदर्श आज देखील महाराजांचं नाव घेतल्यानंतर छाती फुगून येते, अंगावर शारे येतात त्यांचा इतिहास ऐकल्यानंतर. विश्रांतवाडीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा स्थापन करण्याचा आणि तसेच विधानसभा मतदारसंघात आर्थिकदृष्ट्या दुर्बल समाज घटकातील विवाह आणि सांस्कृतिक कार्यक्रमासाठी मंगल कार्यालय बांधण्याचा देखील वादा मी त्या ठिकाणी तुम्हाला या सभेच्या निमित्तानं करतो. हे तुम्ही घड्याळाच्या चित्राचं बटन दाबून तीन नंबरचं सुनील टिंगरेला निवडून दिल्यानंतर ह्या गोष्टी करण्याची जबाबदारी माझी. माजी सैनिकांच्यासाठी माजी सैनिक भवन आणि कोकणी समाजाच्यासाठी कोकण भवन बांधण्याचा बांधण्याचा आणि तसेच झोपडपट्टी पुनर्वसन योजनेअंतर्गत एसआरए या क्षेत्रातील गरीब लोकांना मदत करण्याचा, त्यांना चांगल्या प्रकारे घरं उपलब्ध करून देण्याचा हा पण वादा मी त्या ठिकाणी करतो. माझ्या मनात आहे आपल्याला झोपडपट्टी विरहित पुणे, झोपडपट्टी विरहित पिंपरी चिंचवड हे करायचंय, परंतु ते करण्याच्या करता काही कठोर निर्णय घ्यावे लागतात. त्याच्यामध्ये कुणाला वाऱ्यावर सोडण्याची आमची अजिबात भावना नाही, परंतु काही काही बाबतीमध्ये जर कुणी त्याला आडकाठी निर्माण करत असेल तर नाईलाजास्तव तो आडकाठी दूर करण्याचं काम देखील आपल्याला करावं लागणार आहे. मतदारसंघामध्ये माझा मुस्लिम समुदाय, त्यांच्यासाठी कब्रस्तान निर्मितीचा वादा हा देखील मी करतो, कारण लोकसंख्या वाढते, पूर्वीची कब्रस्तानची जागा कमी पडतीये, त्याच्यामुळे अधिकची जागा दिल्याशिवाय तिथं आपल्याला दफन करता येणार नाही, म्हणून तेही महत्वाचं काम आहे. आम्ही काम करताना जातीचा, पातीचा, नात्याचा, गोत्याचा विचार करत नाही. ज्यांना स्मशानभूमीची गरज आहे तिथं ती व्यवस्था करणं, ज्यांना कब्रस्तानची गरज आहे त्यांना कब्रस्तानच्या बाबतीमध्ये मदत करणं, तसंच मतदारसंघात वैद्यकीय मदत केंद्र स्थापन करणं, विद्यार्थ्यांना उच्च शिक्षणाबाबत मार्गदर्शन साठी युवा समुपदेशन केंद्र स्थापन करण्याचा देखील आम्ही या निमित्तानं वादा करतो. रामवाडी व आळंदी या मार्गावर मेट्रो मार्गाचा विस्तार करून नगर रोड आणि आळंदी रोडवरील बी आर टी काढून टाकून वाहतूक समस्येचं निराकरण करण्याचा देखील आम्ही निश्चय केलेला आहे. हा देखील आमचा वादा आहे. अशा पद्धतीनं वडगाव शेरीकरांनो अनेक गोष्टी आम्ही तुमच्या सगळ्यांच्या करता करतोय. कारण नसताना मधल्या काळामध्ये सुनीलला बदनाम करण्याचा प्रयत्न आणि अशा पद्धतीनं बदनामी करून स्वतःची राजकीय पोळी भाजण्याचा प्रयत्न काही दुर्दैवी विरोधक करतात. या गोष्टीचा अक्षरशः माझ्या सारख्या कार्यकर्त्याला कीव वाटते, हे पण मी आपल्याला सगळ्यांना नम्रतापूर्वक सांगू इच्छितो. आज एवढ्या माझ्या महिला बसल्या, लोकसभेला संविधान बदलणार, घटना बदलणार, आरक्षण काढणार, त्याच्याच करता ना चारसो पार असा पद्धतशीर प्रचार माझ्या मागासवर्गीय समाजात केला. त्याची जबरदस्त किंमत आम्ही मोजली. आम्ही पॉईंट सहा टक्क्यांनीच कमी होतो महायुती, परंतु पॉईंट सहा टक्क्यांनी कमी असताना मतांच्या बाबतीमध्ये विकास महाविकास आघाडीची मतं आपली महायुतीची मतं, तरी देखील आम्हाला बऱ्याच जागा गमवाव्या लागल्या. त्यांच्या सर्वांगीण विकासासाठी आम्ही जसं आदिवासींच्या करता टा टार्टी, मागासवर्गीयांकरता बार्टी, मातंग समाजाला आरटी, ओपन समाजाला सारथी, माझ्या ओबीसी समाजाला महाज्योती, काही समाजाच्या करता अमृत, तसं त्याच धर्तीवर अल्पसंख्याक संशोधन व प्रशिक्षण संस्था म्हणजेच मार्टी त्या ठिकाणी स्थापन करण्याचा निर्णय घेतला. कुणाला? अल्पसंख्याक समाजाला. काँग्रेसच्या राजवटीत पण हे काम त्यांना करता आलं नाही, ते काम आम्ही महायुतीच्या राजवटीमध्ये करून दाखवलं. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, शेतकऱ्यांच्या करता दूध दराच्या करता इन्सेंटिव्ह देण्याची योजना, त्यांना वीज माफीची योजना तीन पाच साडेसातला, तुम्हाला तीन गॅस सिलेंडर फ्री देण्याची योजना, तुमच्याकरता मुलींचं शिक्षण शंभर टक्के फ्री देण्याची योजना कॉलेजचं, ह्या सगळ्या योजना चालवायच्या असतील तर ते तुमच्या हातात आहे. ते असं आहे की तुम्ही उद्याच्याला वीस तारखेला ह्या सगळ्यांचं ऐकून घेऊन घड्याळाच्या चित्राच्या शेजारचं बटन दाबलं तर ह्या योजना पुढं पाच वर्ष चालू ठेवण्याचा शब्द आणि अजितदादाचा वादा मी तुम्हाला देतो. कुणी मायचाला आला तर मी बंद होऊन देणार नाही, पण त्याकरता महायुतीचं सरकार तुम्हाला आणावं लागेल. जिथं घड्याळ असेल तिथं घड्याळाचं बटन दाबावं लागेल, जिथं कमळ असेल तिथं कमळाचं बटन दाबावं लागेल, जिथं धनुष्यबाण असेल तिथं धनुष्यबाणाचं बटन दाबावं लागेल. हे मात्र आपण सगळ्यांनी ध्यानामध्ये ठेवावं. मताला वीस तारखेला बाहेर पडलं पाहिजे. सकाळी सात ते संध्याकाळी सहा पर्यंत मतदान आहे. अलीकड दिवस लवकर मावळतो, आता सहा वाजले, त्याच्यामुळे फार उशीर लावू नका आणि कुठल्याही खोट्या नाट्या प्रचाराला बळी पडू नका. सगळ्यांना माझं आव्हान आहे की या चांगल्या योजना पासष्ट हजार कोटीच्या तुम्हाला दिलेल्या आहेत, त्या योजना पुढे चालू ठेवण्याच्या करता आपण सगळ्यांनी आम्हाला आशीर्वाद द्या, आम्हाला सहकार्य करा, आम्हाला भरभक्कम पाठिंबा द्या.
एवढेच माझ्या लाडक्या बहिणींना भावाच्या नात्याने मी विनंती करतो, बांधवांना विनंती करतो. आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये इथं आम्ही कोणाची गुंडगिरी, दादागिरी, दहशत ही अजिबात खपवून घेणार नाही, हा शब्द देखील वडगाव शेरीकरांना देतो आणि पुढच्या सभेला जाण्याची परवानगी घेऊन मी आपल्या सगळ्यांची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय महायुती.